नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामन सतीश आणि रोहित यांच्यासह आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या जागतिक स्तरावरती खूपच अंदाधुंदीची परिस्थिती आहे. ख्रिश्चन धर्म असेल, मुस्लिमान धर्म असेल किंवा विविध धर्म असतील, ह्यांचा एकमेकांमध्ये प्रचंड संघर्ष चालू आहे. याच प्रत्येक धर्माचं एक वेगळं स्वतंत्र तत्वज्ञान आहे. ह्याच्यामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या, म्हणजे कयामत सारख्या गोष्टी, मुस्लिम धर्मातल्यासारख्या अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि याचाच आधार घेऊन, ह्या तत्वज्ञानाचा आधार घेऊन हे सर्व धर्म एकमेकांशी भांडत असतात आणि आपलं वर्चस्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतात. मग याच्यामध्ये एक प्रश्न पडतो की या सगळ्या रामरगाड्यामध्ये हिंदू कुठे आहेत? आणि हिंदू हे आज ज्या पद्धतीने एक डिलेमामध्ये आहेत, या डॉगमामध्ये आहेत, ह्या खरंच डॉगमामध्ये राहण्याची त्यांना खरंच गरज आहे का? या सगळ्या गोष्टींची उकल होणं, आज हिंदू म्हणून चर्चा करणं आपल्याला खूप गरजेचं ठरतं. आणि याचसाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत हिंदू विधिज्ञ परिषदेचे अध्यक्ष Virendra Ichalkaranjikar सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. सर, जग कितीही पुढे गेलेलं असलं, आज आपण तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आहोत, वेगवेगळी शिखरं पार करतोय. आज कृत्रिम बुद्धिमत्तेने सुद्धा आपलं सगळं जग व्यापायला सुरुवात केलंय, तरी सुद्धा धर्म ही गोष्ट तशीच राहिलेली आहे. धर्माधर्मामध्ये संघर्ष होतच राहिले. ह्याच्याबद्दल आपलं आपलं विश्लेषण काय, असं का घडत असेल?
ॲक्च्युली हा तसा कायद्याच्या पलीकडचा विषय आहे. म्हणजे कॉन्स्टिट्यूशन काय म्हणते, इंडियन पिनल कोड काय म्हणतं ह्याच्यावर. पण ॲट the same time मला असं वाटतं की वकील हा केवळ कोर्टातला वकील नसतो, तो एका अर्थी एक सोशल सायंटिस्ट असतो. तो समाज त्या अँगलने बघतो. त्यामुळे तसं बघितलं ना तर ह्याच्यात तीन चार गोष्टी सांगायला लागतील. म्हणजे एक तर काही मंडळींचा 101 वर्षापूर्वी असा विश्वास होता की जसं तंत्रज्ञानाची प्रगती होईल, विज्ञान पुढे जाईल, तशा त्या अंधश्रद्धा हा जो धर्म नावाची कन्सेप्ट आहे ती मोडून पडेल आणि ते काहीच राहणार नाही वगैरे वगैरे. पण आजही ते तसंच आहे. मग ते चांगल्या वाईट कुठल्याही अँगलने बघू, म्हणजे त्याच्यातून आता जे अल्फलाचे डॉक्टर त्याच्यात सापडले हे असेल, किंवा काही दिवसांपूर्वी ट्रम्पनी सांगितलं आफ्रिकेमध्ये की आमच्या लोकांवर काय होत असेल तर आम्ही तिथे घुसणार. आमच्या लोक म्हणजे अमेरिकन्स नव्हे, ख्रिश्चन्स. त्यामुळे ही गोष्ट आपल्याला एक मान्य करायला पाहिजे कुठेतरी की विज्ञान प्रगती करत आहे, कदाचित अजून करेल, 50 वर्षापूर्वी करत होतं, पण धर्म हा माणसांच्या मनाशी निगडीत आहे, तो जात नाहीये, तो आहे. म्हणजे मनाला ती एक गरज आहे. आता ही गरज काय काय असते? ती गरज प्युअरली सायकोलॉजिकल असू शकते, पण ती स्पिरिच्युअल आध्यात्मिक पण आहे कुठेतरी, त्याचा कुठेतरी लाभ लोकांना होतोय म्हणून आहे. हा एक त्याचा भाग झाला. पण दुसरीकडे जो एक प्रश्न होता की यांच्यात क्लॅश आहे, कोएक्झिस्टन्स नाहीये, संघर्ष आहे, आणि मग हिंदू कुठे, हा त्यातला एक भाग होता. आता हा संघर्ष कशातून येतो? आपण एक मोठ्या प्रमाणावरती घेतलं तर आज हिंदू सोडले तर ख्रिश्चन आहेत, मुसलमान आहेत, हे धर्म वाढले. हिंदू धर्म तसा वाढला नाही. जर तो 5000 वर्षापूर्वी होता, 3000 वर्षापूर्वी होता, सगळीकडेच तो होता वगैरे असं जरी म्हटलं तरी पसरला नाही तो, तो संकुचित होत चाललाय, आकुंचित होत चाललाय तो. असं दिसतं की ह्याला अहले किताब म्हणतात यांना, म्हणजे हे किताबी धर्म आहेत. त्यांच्याकडे एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाला ते फॉलो करतील. मुसलमानांकडे कुराण आहे, त्यांच्याकडे बायबल आहे, मग ते ओल्ड टेस्टामेंट, न्यू टेस्टामेंट, मग ते ज्यूज ओल्ड टेस्टामेंट मानतात वगैरे जे काही असेल. इनफॅक्ट मजा अशी पण आहे की पैगंबर म्हणतात की हा जीसस होता, हा जीससच्या आधी गॅब्रिएल होता, त्याच्या आधी मोझेस होता. पैगंबर असं म्हणतात की माझ्या आधी येऊन गेले, मी शेवटचा, I am the last prophet, नंतर कोण नाहीये, मीच शेवटचा. त्यामुळे बरं, त्यांनी अजून इस्लाममधली मेन कन्सेप्ट मी वेगळी सांगायची गरज नाही, गुगलवरती मारलं तरी येईल, बऱ्याच जणांना ते माहीत असेल की इस्लामची मेन कन्सेप्ट आहे दारुल हरब आणि दारुल इस्लाम. म्हणजे जोपर्यंत तुम्ही सगळा प्रदेश इस्लाममय करत नाही तोपर्यंत तुम्ही संघर्ष करत राहायला पाहिजे, लढत राहायला पाहिजे वगैरे वगैरे. म्हणजे या धर्माच्या बनण्यामध्येच कुठेतरी एक संघर्षाचं बीज आहे. आपण जेव्हा जंगल बघतो तेव्हा आपण का वा वा काय हिरवगार झाडी आहे, काय सगळं आहे, पण ह्याचा अर्थ त्याच्या खाली मुळं आहेत ना जमिनीत, ती मुळं खालपर्यंत गेलेली आहेत, हे त्याचा एक अर्थ असतो दुसरा. त्यामुळे तिथे हे सरळ सरळ असं एक एक्सपान्शन मशीन जेव्हा धर्म बनला तिथपासूनच आम्ही एक्सपांड झालं पाहिजे आणि आमची ही आद्य कर्तव्यातली एक भाग आहे, हे त्याच्यात इनबिल्ट आलं कुठेतरी, हे तिकडे आलं आणि आपण बघतो की ते तसेच पसरत चालले. मग त्यांनी तो पर्शिया घेतला, बायझेंटाईन एम्पायर संपवलं असेल, ते स्पेनमध्ये घुसले, जे काही तो इतिहास वेगळी गोष्ट आहे. पण आम्ही एक्सपान्शन केलं पाहिजे, नाहीतर कधीतरी म्हणजे कयामत के दिन जो तुम्ही मुद्दा म्हटला त्या दिवशी आम्हाला विचारलं जाणार की तुम्ही का नाही केलं. ही भीती, खौफ, त्यांच्या भाषेत तो खौफ आहे आणि खौफ आहे हा तिकडे आहे. आता ख्रिश्चनिटीबद्दल काय होतं पहा, ख्रिश्चनिटीमध्ये पण the great mission किंवा the great commission जे काय असेल, म्हणजे मिशनरी हा शब्द कदाचित त्या मिशनमधून आलाय जिथे जीससने सांगितलं की तुम्ही पसरलं पाहिजे, तुम्ही माझं गॉस्पेल लोकांपर्यंत नेलं पाहिजे, तुम्ही लोकांना ख्रिश्चन बनवलं पाहिजे. आता लोकांना ख्रिश्चन बनवलं पाहिजे ही जीससची आज्ञा आहे आणि ती आम्ही पाळली पाहिजे. याच्यातून कुठल्या टोकापर्यंत जाऊन धर्मांतरण केली जातात? आपल्या भारतातली गोष्ट आहे, त्या केरळ मलाबार पट्ट्यात कुठेतरी फ्रान्सिस झेवियर नंतर म्हणजे गोव्यात ज्याने जे काही केलं, त्यांनी माणसं जाळली आणि ज्या पद्धतीने त्यांनी कन्व्हर्जन केलं, that was brutal, ते हिंस्र प्रदर्शन होतं, ठीक आहे. त्याच्यानंतर हा रॉबर्ट डी नोबिली आला, हा पण जेझुईट. कधी जमलं तर जेझुईटांची प्रतिज्ञा आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा जेझुईट म्हणून शपथ घेता ती शपथ अत्यंत भयंकर आहे. म्हणजे आजच्या मग त्या ती धार्मिक आहे म्हणून त्याला ते एक प्रोटेक्शन आहे, अदरवाईज आज जर ती नवीन कोणतरी करतो म्हणलं तर कदाचित त्याच्यावरती गुन्हे दाखल होतील, अशी ती जेजुईटांची प्रतिज्ञा. पण ह्या माणसाने काय केलं, रॉबर्ट डी नोबिलीनी भारतात आले, राहिले आणि मग त्यांनी त्या काळातला तिथला जो मल्याळी तमिळ पट्ट्यामधला भाषा शिकल्या, संस्कृतचे काही श्लोक अभ्यास हा केला आणि मग चर्च सोडलं आणि मग स्वतःचं एक वेगळ्या पद्धतीचं, भारतीय पद्धतीचं, हिंदू पद्धतीचं मंदिर बनवलं. स्वतःचं नाव बदललं, ते घेतलं तत्वबोध स्वामी. मंदिरात मूर्ती मूर्तीसारखी, भजनं होणार भजनांसारखी, आरती होणार आरतीसारखी, पण मूर्ती येशू ख्रिस्ताची किंवा मदर मेरीची. आणि मग आपल्याकडे कसं असतं, हिंदू संस्कृतीमध्ये गुरूंनी शिष्याला दीक्षा दिली की शिष्याचं नाव बदलतात, मग शिष्याचं जगणंच बदलतं. असं करून त्यांनी लोकांना ख्रिश्चन बनवलं. आणि ते सांगत होते की आम्ही रोमवरून आलेले ब्राह्मण आहोत आणि रोमचे ब्राह्मण हे ब्रह्मदेवाचे थेट वंशज आहेत आणि आमच्याकडे यजुर्वेदाची मूळ प्रत आहे. जेव्हा ह्या विषय चर्चेत आला त्यावेळेला तिथल्या समाजामध्ये एक धारणा अशी होती की यजुर्वेदाची मूळ प्रत सापडत नाही. मग हे म्हणले आमच्याकडे आहे. मग जेव्हा समोर त्यांना कन्फ्रंट केलं गेलं, बाबा हा आता सांगा काय ते, मी कुठे म्हणालो यजुर्वेद, मी तर यशुर्वेद म्हणालो होतो. मग याच्या पोपला तेव्हा तक्रारी गेल्या, हे म्हणले हो ह्या पद्धतीने सोप्या पद्धतीने कन्व्हर्जन होतंय, मला हे करू द्या. मग पोपनी त्यांना परवानगी दिली. हा सगळा इतिहासाचा भाग आहे. पण मुद्दा असा आहे की कन्व्हर्जन केलं पाहिजे ह्या दोघांच्या इनबिल्ट मेकॅनिझममध्ये ते आहे आणि ते हिंदूंच्या नाही. आता हिंदूंच्या नाही ही काही अभिमानाने सांगायची गोष्ट आहे का? हा आज आम्ही आपल्याला प्रश्न, स्वतःला प्रश्न विचारायला पाहिजे, हे मात्र खरं.
सो तुम्ही आता म्हटला की कन्व्हर्जन किंवा पसरलं पाहिजे आणि ते कुठल्याही मार्गाने पसरलं पाहिजे ही गोष्ट त्या धर्मांमध्ये इनबिल्टच आहे. मग हिंदूंवरती कायमच सहन करत राहण्याचाच एक शिक्का मारला जातो की त्यांच्या आधी जबरदस्तीच केली जाते. पण जे हिंदूंचं तत्वज्ञान, तत्वज्ञानाचा गाभा सांगितलं जातं, ते गीता तत्वज्ञान, ही गीता खरं तर सगळं तत्वज्ञान जरी असलं तरी रणक्षेत्रावरची आहे. मग आज हे असा कसा डिलेमा तयार झाला आणि ह्याच्यामध्ये नेमकं सांगितलंय काय, ह्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
ह्याच्यात असं आहे, म्हणजे एक मूळ मुद्दा परत जरा परत मागे जातो. म्हणजे त्यांचं जे एक्सपान्शन आहे या धर्मांचं ते होरिझॉन्टल आहे, ते असे असे पसरतात, म्हणजे भूभागावरती पसरणं आहे. त्यांच्याकडे मोक्ष ही संकल्पना नाही, जी भारतीय संस्कृतीत मोक्ष संकल्पना आहे. भारतीय संस्कृतीत म्हणजे हा पृथ्वी लोक आहे, मग पृथ्वी, महाजन, तप, सत्य आणि मोक्ष. म्हणजे तुम्ही असे वर वर प्रवास करत गेलं पाहिजे. तुम्ही पाप करत जाल तर तुम्ही खालच्या खालच्या नरकात सरकत जाल, ही हिंदूंची संकल्पना. त्यांच्याकडे कयामत की दिन आहे, the judgement day आहे, मग त्या दिवशी सगळा हिशोब तुमचा देव करणार आणि मग परपेच्युअली तुम्ही स्वर्गात जाणार किंवा नरकात जाणार ते, आणि मग ते हूर 70 हूर वगैरे तो सगळा वेगळा भाग.
त्यामुळे होतं काय की हिंदू एक्सपान्शनकडे बघत नाही. असं झालं नाहीये की एक्सपान्शन होत नव्हतं, म्हणजे गांधार शेवटी अफगाणिस्तान होता एका वेळचा, पण ही एक गोष्ट झाली. आणि दुसरीकडे काय होतंय म्हणजे हा खरा ना ही एक पोकळी आहे. ही पोकळी आज आपण अशासाठी चर्चा केली पाहिजे की कदाचित माझ्याकडे त्याचं सोल्युशन नाहीये, मी एक फालतूसा माणूस आहे, एक फालतूसा वकील आहे, ते डिफरंट थिंग. पण होतंय काय की गीता कुठे आली? गीता रणक्षेत्रावर आली. गीता त्या क्षणाला आली जेव्हा अर्जुन म्हणाला, अरे मी ह्यांना कसं मारू, हा माझा भाऊ आहे, हे माझे गुरु आहेत, मी ह्यांच्या मांडीवर बसलोय, मी ह्यांना कसं मारू, मला राज्यच नको, मी जातो त्याच्यापेक्षा, मी संन्यास घेतो. कृष्ण म्हणाला नाही चालणार, उचल धनुष्य आणि मार. म्हणजे अख्खं Bhagvadgeeta चं तत्वज्ञान हे शेवटी दोन वाक्यांसाठी आलंय, अर्जुना उचल धनुष्य बाण आणि मार त्यांना. दोन वाक्य आहेत शेवटी, ह्याच्या पलीकडे अलीकडे काय नाहीये. आपला प्रॉब्लेम असा आहे की गीतेवरून मग विनोबा भावे म्हणाले गीता ही माझी आई आहे, मग त्यांनी ते मराठीत आणलं, सुंदर आणलं, काही प्रश्न नाही. पण युद्ध कुठे सांगितलं? नाही सांगितलं. ज्ञानेश्वरी आली, त्याच्यातून तो काळ वेगळा होता, त्या काळात तरी सुद्धा भक्तिमार्ग टिकून राहिला. युद्ध कुठे सांगितलं? नाही सांगितलं. नाही म्हणाला तुकोबाराम रायांनी किंवा रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांना युद्धच करायला सांगितलं, हे त्यातलं एक एक्सेप्शनल गोष्ट. पण गीता सांगितली जाते, वारकरी संप्रदाय ज्ञानेश्वरी वाचतो. आज गीतेची प्रवचनं करणारे कित्येक कथाकार प्रवचनकार आहेत, पण ते मग त्याच्या आध्यात्मिक गाभ्याकडे जातात, युद्धाकडे कोण आणतच नाही. आता हे का आणत नाही मला प्रश्न आहे, त्याची तीन चार हे आहेत. म्हणजे होतंय काय की एकीकडे Bhagvadgeeta हे त्याचं एक लार्जर एक्झाम्पल, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत असलेलं उदाहरण आपण म्हणू, पण त्याच्या आधी नव्हतं, त्याच्या आधी पण होतं. मी एक वेगळा प्रश्न विचारतो, मी कदाचित तुम्हाला सगळ्यांना विचारतो, हिंदू धर्मातली सगळ्यात सुंदर वचनं जी सांगितली जातात, वापरली जातात, लिहिली जातात सगळीकडे, ती काय? आपल्याला फार विद्वान होऊन बघण्याची गरज नाही. आपल्याला काय काय आठवतं बघा. आपल्याला आठवतं सर्व नमस्कारम केशवम प्रति गच्छति, आपल्याला आठवतं वसुदैव कुटुंबकम, हा, आपल्याला आठवतं अहिंसा परमो धर्म, हा, आपल्याला आठवतं की अशा स्वरूपाची अजून दोन चार, मला तर ही चार आठवली किंवा अजून दोन असतील. पण ऋग्वेद सांगतो की कृण्वंतो विश्वमार्यम, हे अख्खं विश्व आम्ही आर्यमय करून टाकू. ही ऋग्वेदातली गर्जना आहे एका अर्थी. ही आम्ही आमच्यासमोर, एक तर आमच्यासमोर आणली जात नाहीये, किंवा त्या लोकांना ज्यांना त्यांचं काहीतरी एक एस्टॅब्लिश्ड प्रोसेस चालवायची आहे ते हे तुमच्यासमोर आणत नाहीयेत. मुळात ते तिथे नाहीये. यजुर्वेदामध्ये एक हे असं आहे की एक प्रार्थना आहे किंवा एक असा तो श्लोक आहे, तो एक सामूहिक प्रेयर ज्याला आपण म्हणतो तशा स्वरूपाची. ती काय आहे की या देशामध्ये, या प्रभागामध्ये अशी अशी माणसं जन्मोत की ते नेते असतील, ते शूर असतील, ते सैनिक असतील, ते योद्धे असतील आणि युद्ध आणि डिप्लोमसी याच्यात ते माहीर असतील आणि ते दुष्टांचा नाश करण्यासाठी येतील. हा, आता हे यजुर्वेद सांगतो, पण मग आम्ही आता इस्कॉन अख्खच्या अख्खं इस्कॉन भगवद्गीतेवरती आहे, भगवद्गीतेवरतीच आहे, युद्ध नाही बोलायचं, युद्धावरती आम्ही नाही बोलणार. मग ते यदा यदा ही अधर्मस्य, मग तो कृष्ण येईल, तो अवतार घेईल, अरे मग आम्ही काय करायचं? हा प्रश्न सर्वसामान्य हिंदू ह्याच्यातून मग डिलेमा काय येतो की त्यांच्याकडे कयामत का दिन आहे, त्यांच्याकडे धर्मप्रसार करा कारण ती त्यांच्या देवाची आज्ञा आहे, त्यांच्या अल्लाची आज्ञा असेल, त्यांच्या यहोवाची आज्ञा असेल, त्यांच्या जीजसची आज्ञा असेल, ते कसोशीने तो प्रयत्न करतात. आम्ही काय करतो, काही टिपिकल कन्सेप्ट ज्या आपण ऐकतो किंवा मी तरी ऐकतो त्याचं त्याच्याशी आपण आपलं काम करत राहायचं, जो करील तो भोगेल, आपण कशाला त्याच्यात पडा. हे जे आपण ऐकतो ह्याची मुळं कुठे जातात? याची मुळं कदाचित तिथे जातात का की हिंदू धर्मामध्ये कर्मफल न्याय आहे. आपण वाईट केलं तर आपल्याला पाप लागेल, आपण कोणाला तरी मारलं आपल्याला त्याचा त्रास होईल किंवा आपल्याला ते कधीतरी भोगायला लागेल. हो ते बरोबर आहे, पण जेव्हा लार्ज स्केल इव्हिल, जेव्हा समाजात कुठेतरी भयंकर गोष्टी होत असतील तेव्हा मग गप्प बसायचं का? धर्म म्हणतो तेही तर पाप आहे, धर्म ते अलाव करत नाहीये, आज ते सांगितलं जात नाहीये. ही पोकळी मी नाही भरू शकत, आपण नाही भरू शकत, पण कदाचित याच्यावरती देशातल्या धर्ममार्तंडांनी, तत्वज्ञांनी किंवा हे जे कथाकार आहेत यांनी कधीतरी सांगायला लागेल की अरे नाही, युद्ध हा आमचा धर्म आहे, जर त्याच्यात असेल तर, कारण मी काय त्यातला अनुभवी नाही, पण हे तर दिसतं. हा गॅप, हा जो पोकळी आहे ना, ही फार घातक पोकळी असं माझं म्हणणं आहे.
सर, तरी सुद्धा आपल्या भारतामध्ये हे जे अहिंसक तत्वज्ञान जे आहे, तुम्ही आता मगाशी जी वचनं सांगितलीत त्या वचनांचं जे तत्वज्ञानाचं पालन करून ती तत्वज्ञानं हिंदू समाजात बिंबवून अक्षरशः त्याचं संपूर्ण काय म्हणतात माइंड वॉश असं करण्याचं जे सगळं तत्वज्ञान आहे ते राजकीय अधिष्ठान पण त्याला मिळालं होतं. हे सगळं तत्वज्ञान भारतामध्ये अस्तित्वात होतं आहे सुद्धा, पण त्याची आजची जी अवस्था काय आहे, त्याचा नेमकं आजचं ते काय काय प्रोपगेशन त्याचं होतंय का आणि कशा पद्धतीने त्याची आजची अवस्था आहे, तुम्हाला काय वाटतं?
काय झालं की हे जे अहिंसावालं जे गांधींनी काय केलं, स्वतःला संतपदाकडे नेलं, मग ते गांधी बाबा झाले, मग ते महाराज झाले, मग जे सर्वसामान्य भोळा हिंदू समाज होता तो भोळेपणाने त्यांच्या मागे गेला की बघा ते कसे पंचावर राहतात, बघा ते कसे राम म्हणतात, हे राम म्हणतात, किंवा आता गांधी म्हणत होते माझा राम हा अयोध्येचा राम नव्हे, जे मला आठवतं ते बरोबर असेल तर त्यांचं काहीतरी वेगळंच होतं. पण हे जे हिंदू धर्मानुसारचं तत्वज्ञान गांधी सांगत होते ते गांधींच्याच अनुयायांनी इमिजिएटलीच सोडून दिलं.
म्हणजे नथुराम गोडसेंनी गांधींना मारलं वगैरे जी काही थिअरी आहे तो एक अख्खा वेगळा विषय अर्थात. पण गांधी जर जिवंत असते तर कदाचित गांधींनी नेहरूंनाच बाहेर काढलं असतं. म्हणजे साधे 2-3 मी मुद्दे विचारतो. फाळणी झाली, पाकिस्तान 55 कोटी मागत होतं, नेहरू किंवा पटेलांना द्यायचे नव्हते म्हणून तर ते उपोषणाला बसले. म्हणजे ते हत्याकांड जर झालं असं गृहीत धरलं तर ते 55 कोटीचे बळी ह्याच्यातून ते झालेलं आहे. आपण तो मुद्दा सोडून देऊ. काश्मीरमध्ये पाकिस्तानने सेना घुसवली आणि ते जे काश्मीर भारतात यायचं होतं ते मग तिथे युद्ध झालं ना, म्हणजे नेहरूंनी तिथे सेना पाठवली ना. मग आता गांधींच्या हिशोबाने जायचं असतं तर नेहरूंनी काय म्हणायला पाहिजे होतं, साहेब घ्या अख्खा काश्मीर पण घ्या, बाजूचा पंजाब पण घ्या, माझं घर पण घ्या, आनंद भवन आहे माझं घर, ते पण मी पाकिस्तानच्या नावाने लिहून देतो. म्हणजे काँग्रेसनेच गांधींना कुठेतरी डिफीट केलं. नंतर इंदिरा गांधींनी 71 जेव्हा बांगलादेशात त्यांनी ते जी सेना घुसवली किंवा जे केलं त्या योग्य गोष्टी होत्या, 100% योग्य गोष्टी होत्या. त्यामुळे अहिंसा ही कन्सेप्ट ही फार म्हणजे हे जी पोकळी आहे, मी पुन्हा त्या पोकळीकडे येतो. इथे एक तात्विक बैठक आज हिंदू तरुणांना, हिंदू समाजाला, हिंदू महिलांना ही नाही आहे आता, ही आली पाहिजे कुठून तरी.
सर, असंच एक दुसरं एक तत्वज्ञान आहे ते म्हणजे साम्यवादाचं. त्याचा जो उद्गाता सांगितला होता मार्क्स, Karl Marks, ह्याचं एक प्रसिद्ध वाक्य पण त्याच्या नावावरती सांगितलं होतं, खरं खोटं माहित नाही, की धर्म एक अफूची गोळी आहे. तर हे सगळं जे वाक्य हे सांगितलं जातं ह्या कम्युनिझम बद्दल, त्या कम्युनिझमच्या एकूणच धर्माच्या बद्दल त्यांची संपूर्ण आकलन नेमकं आहे काय, त्या कम्युनिझमच्या धर्माबद्दलच्या आकलन आणि त्याच्या सगळ्या गोष्टींबद्दल तुमचं काय मत आहे?
मजा अशी आहे की हा कम्युनिझम Karl Marks कधी भारतात आला असं काही झालं नव्हतं. बरं, तेव्हा ज्या काळात कार्ल मार्क्सचा तो सगळा पिरियड आहे त्या काळात युरोप म्हणा किंवा इंग्लंड म्हणा, जर्मनी इंग्लंड असा त्याचं वास्तव्य किंवा ते सगळं आहे. तर त्या काळात भारताबद्दलची संकल्पना साधारणपणे त्या लोकांची अशी होती की ते लोक असं काहीतरी वाजवतात आणि मग तो नाग हे का कसं काय बाबा ते करतात, काय जादू आहे, किंवा मग ते काहीतरी वाजवतात मग तो दोर असा उभा राहतो, मग ते दोरावर चढून जातात, हे असले जादूगार तिकडे राहतात, हा, आणि ते काय ते गडबड आहे तिकडे, अशा स्वरूपाचं एक मिसकन्सेप्शन त्यांचं होतं. एक कदाचित कार्ल मार्क्सचा तो काळ बदलला असता आणि जेव्हा तुकोबाराय इकडे होते, Tukaram महाराज, Karl Marks जर Tukaram महाराजांना भेटला असता तर कदाचित तो मार्क्सिझमच्या भानगडीत पडला नसता, तो पण चिपया घेऊन महाराजांसोबत वारीला गेला असता, अशी माझी धारणा आहे. याचं कारण असं आहे की मार्क्सने जे बघितलं किंवा जिथे ती लाल क्रांती किंवा साम्यवाद पसरला तिथे हिंदू धर्माच्या संकल्पना नव्हत्या. I am sorry, म्हणजे भारतात आता कसं होतं, म्हणजे तुम्ही साम्यवाद्यांचं भारतीय मटेरियल वाचा, ते वारंवार चर्चकडे जातात, ते वारंवार तशा संकल्पनांकडे जातात ज्या आमच्याकडे कधी नव्हत्या. हा, तिथे काय होतं, मी त्यातले एक दोन प्रसंग सांगतो, म्हणजे काय होतं हे एक दोन एक ह्याच्यात सांगावं म्हणून. पोपला सगळे अधिकार होते, पोप हा त्यांचा लास्ट ऑथॉरिटी होता. मग पैसे कमी पडायचे चर्चला, मग हे काय करायचे की हे काही फरमानं काढायचे की तुम्ही मला 50,000 द्या, तुमची सगळी पापं माफ.
हा, मग तुम्हाला 50,000, तुमची पापं माफ. मग असेही पैसे संपले. मग ह्यांनी अशा आज्ञांची विक्री सुरू केली की आधीची आणि पुढची सगळी पापं माफ, एवढे एवढे पैसे द्या. आता या पद्धतीने जर सुरू असेल आणि इटलीसारख्या प्रदेशामध्ये मग नेपोलियनचं तर त्यांच्याशी पण भांडणं झालेली आहेत, म्हणजे तो इतिहास धर्मसत्ता राजसत्तेला दाबते आणि हवं ते मिळवून घेते अशा स्वरूपाचा तो ब्रॉडली इतिहास आहे. तसा इथे नव्हता, तशी परिस्थिती भारतात आहे असं हे नव्हतं. त्यामुळे मार्क्सिझम अशा एका त्यांनी जे बघितलं ते चर्च बघितलंय, हे नाही बघितलेलं. पण मग ते तसे पसरत गेले आणि मग ते जे धर्म ही अफूची गोळी आहे तो कदाचित ते त्यांच्याच कॉन्टेक्स्टमध्ये आहे, त्यांनी इकडे नाही बघितलेलं किंवा त्याला हा जो गाभा आहे हिंदू तत्वज्ञानाचा तो कदाचित कळला नसेल. अर्थात त्या निमित्ताने मी परत कम्युनिझमकडे येतो. होतं कसं बघा, महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव हा एक प्रचंड मोठा सण आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती लोक ह्याच्यात एकत्र येतात. म्हणजे जागतिक स्वरूपामध्ये ज्या आपल्याकडे मिरवणुका निघतात वगैरे वगैरे हे इतर ठिकाणी येत नसतं. मग हे कॉंग्रिगेशन, हा जो समाज एकत्र येतो ह्याच्यातून ना एक सामाजिक अभिसरण असतं. मी तुमच्या घरी जातो, तुम्ही त्यांच्याकडे जाता, आपण एकत्र येतो, एक कम्युनिटी बनते. युरोप किंवा तिकडच्या मध्ये आता ह्या कम्युनिटीज मोडत चालल्या ज्या आपल्याकडे अजून आहेत, आणि मग इथून धर्म पसरत राहतो, एक समाज बनलेला राहतो. हे मोडायचं म्हणजे मग हा जो हिंदू आहे मग ते प्रदूषणाचं कारण सांगायचं, मग ते अजून चार गोष्टींचं कारण सांगायचं. मग काय होतं, हिंदूच्या मनामध्ये एक इन्फेरियोरिटी कॉम्प्लेक्स तयार होतो की अरे आमच्या धर्मातलं आमचा सण साजरा केला ना की काहीतरी ते पर्यावरणाचा ऱ्हास होतो, मग ते नकोच, मग ते राहू देतच. हा इन्फेरियोरिटी कॉम्प्लेक्स हळूहळू पिढी न पिढी वाढत गेला की तो ख्रिश्चनिटी असेल, इस्लाम असेल किंवा कम्युनिझम असेल यांच्यासाठी एक रॉ फॉडर, एक तयार माल मिळतो, इकडे ओढा, इकडे ओढा, कुठेही ओढा. इथेही परत ते मगाचं तत्वज्ञान आड येतं, कारण कम्युनिझम पण तसं बघितलं तर एक इनबिल्ट मेकॅनिझम त्याच्यात आहे. तो निरंतर युद्धाच्या क्रांतीच्या भूमिकेत आहे, लाल क्रांतीच्या. जसं ते दारुल हरब आणि दारुल इस्लामच्या ह्याच्यात आहेत, जसं हे the great commission मध्ये आहेत, तसं हे चिरंतन वर्गयुद्ध संपवून शेतकऱ्याचं राज्य आणलं पाहिजे, मग शेतकरी नसला तरी आम्हाला आमचं राज्य आणलं पाहिजे ह्या भावनेत ते आहेत. ह्या तीन एक्सपान्शनिस्ट विचारसरणींच्या मध्ये आम्ही विचारच न घेता उभे आहोत, अशी आपली परिस्थिती आहे.
सर, आता तुम्ही खूप ॲप्ट असं वर्णन केलं की आपण सगळ्या याच्यामध्ये सगळ्या ज्या एक्सपान्शन करणाऱ्या सगळ्या आक्रमक जी तत्वज्ञान आहेत त्याच्यामध्ये हिंदू कुठेतरी कोंडीत सापडलाय. मग या कोंडीत सापडलेल्या हिंदूने नेमकं केलं काय पाहिजे ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपण या मुलाखतीच्या शेवटाकडे येत असताना मला उपायांबद्दल तुम्हाला विचारायचं आहे.
फार फार महत्वाचा प्रश्न आहे. कारण होतंय काय मी तुम्हाला सांगतो.
बांगलादेशमध्ये कसे वाईट हल्ले होत आहेत याच्यावर चर्चा होते, किंवा कॅनडामध्ये कसे हल्ले झाले, अमेरिकेत काय झालं, भारतात काय होतंय, केरळ कसा हातातून चाललाय, बंगालमध्ये काय परिस्थिती आहे, काश्मीरमध्ये काय परिस्थिती आहे, पंजाबमध्ये काय परिस्थिती आहे, ह्याची चर्चा होते. एक म्हणजे ही मीडियात होत असेल, न्यूज चॅनल्सवरती होत असेल. एक जेव्हा आपण जनरल चर्चेत कधीतरी गप्पा मारत असतो तेव्हा चर्चा काय असते, तो एरिया म्हणजे ना आता मिनी पाकिस्तान झालाय, तिकडे जायला नको. तिसरी चर्चा असते हे असेच असतात, ते कसे कडवे असतात बघा. अशा स्वरूपाची अजून 10 चर्चेतली वाक्य विधानं आपण काढू शकतो. याला सोल्युशन काय याच्यावरती एक ब्रेनस्टॉर्मिंग आम्हीच हिंदू समाजाने किंवा त्यातल्या त्यात ज्यांच्याकडे त्याचं धार्मिक आध्यात्मिक नेतृत्व आहे यांनी केलं पाहिजे. म्हणजे एक मी उदाहरण देतो, धर्मांतरण, जो मुसलमान झाला त्याला परत आणण्याची परिस्थिती नव्हती, सोय नव्हती. शिवाजी महाराजांनी केलं, नेताजी पालकरांना घेतलं, म्हणजे त्यांनी परत एक ट्रेंड सेट केला, पण तो ट्रेंड पुढे चालला का? नाही. त्यामुळे टिपू सुलतानने जी कन्वर्ट केली किंवा अन्य ठिकाणी ती त्या लोकांची मी कधी कधी अस्वस्थ होतो की जे असे मुसलमान बळाने झाले आणि ज्यांना परत हिंदू व्हायचं होतं त्यांना दरवाजे बंद झाले. त्या माणसांनी काय तगमगीत जीवन काढलं असेल त्यांचं, आणि मग त्या तगमगीतून तो रागच वाढला असेल की तुम्ही जर मला घेतच नसाल तर मी आता तेच करतो. हे जे होत आलंय याच्यावरती आमच्याकडे लोकांनी बसून विचार करायला पाहिजे की याचं सोल्युशन काय. सोल्युशन हे अकॅडमिक नव्हे, सोल्युशन हे दोन विधानांची प्रेस नोट काढणं किंवा कोणाला तरी बाईट देणं असं नव्हे. ते सोल्युशन आम्ही ॲज अ हिंदू समाज आणि एक हिंदू व्यक्ती म्हणून हे आम्ही कसं हाताळलं पाहिजे आणि आमच्या हिंदू धर्माने हे करून, म्हणजे हे करून पाप होतं का नाही होत, हे करून बाबा तुझी मोक्षप्राप्तीची प्रक्रिया थांबते का नाही थांबते, हे करून तुझ्या समाजाचं नक्की काय होतं, हे त्याची जी सगळी डायमेन्शन्स आहेत जी सूक्ष्म स्तरावरती आज हिंदूच्या मनात कुठे कुठे भरलेली आहेत. हिंदू भित्रा नाहीये, हिंदू शूर आहे, पण तो करत नाही. का करत नाही? कारण हे आत आत खूप आत कुठेतरी गेलेलं आहे. हे जे बदलायला पाहिजे, मग ते काय बदलायचं? मग मी मगाशी जे ऋग्वेदातली घोषणा सांगितली, कृण्वंतो विश्वमार्यम, आम्ही हे अख्खं जग आर्यमय करून टाकू, ह्या घोषणेला पुन्हा फ्रंट पेजला कसं आणायचं? किंवा अफजल खानाचा कोथळा काढल्याची ती जी हे असते ना एक, म्हणजे 2008-9 मध्ये दंगल झाली मिरजेला, ते मोठं त्यांनी होर्डिंग लावलेलं, कोथळा दहशतवाद असाच संपवावा लागतो म्हणून. त्याच्यानंतर ते चित्र लावण्यावरती अघोषित बंदी होती महाराष्ट्रामध्ये. पण मग तो एक मेसेज आहे, तो एक मेसेज नाही चालत, त्याची प्रक्रिया काय? जसं कुराणामध्ये, बायबलमध्ये त्यांचे जे कोण धार्मिक नेते आहेत ती प्रक्रिया तुम्हाला डिटेल करून सांगतात, step 1, step 2, step 3, step 4 काय.
या प्रश्नाचं उत्तर काय, त्याला 5 उपप्रश्न येतील त्याचं काय, ते आज आपल्याकडे मिसिंग आहे. ते असं व्हेग उत्तरं देऊन नाही चालणार, ते इन्स्टिट्यूशनलाइज्ड उत्तरं करायला लागतील, ती समाजापर्यंत नेणाऱ्या इन्स्टिट्यूशन्स बनवायला लागतील. नाही तर आज बांगलादेशात होतंय ना, ते उद्या महाराष्ट्रात अजून 50 वर्षांनी हे सुरू होणार. ते बदलायचं असेल तर आपल्याला खूप मुळापासून काम सुरू करायला लागेल असं मला वाटतं. त्याची उत्तरं नैतिक, आध्यात्मिक, बौद्धिक, मानसिक या सगळ्या स्वरूपावरती शोधून ती लोकांच्या मनात पुन्हा रुजवायला लागतील.
सर, तुम्ही दरवेळेला वेगळ्याच विषयांवरती आणि अतिशय महत्त्वाच्या विषयांवरती आपण चर्चा करतो आणि तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या त्याच्या सगळ्या कंगोरे आम्हाला तुम्ही इतके छान समजावून सांगता. आजही तुम्ही आम्हाला एका महत्त्वाच्या विषयावरती, ज्याच्याकडे आपल्याला सहसा दुर्लक्षच केलं जातं, अशा विषयावरती तुम्ही आम्हाला वेळ देऊन इतक्या वेगळ्या विषयांवरती काय वेगवेगळ्या कंगोऱ्यांनी तुम्ही आम्हाला तो विषय समजावून सांगितलात, याबद्दल Hindusthan Post मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते Virendra Ichalkaranjikar सर. त्यांनी आज आपल्याला हिंदू धर्माच्या आज आपण जे काय सगळ्या डिलेमामध्ये आहोत या डिलेमाची किती निरर्थकता आहे हे ते आपल्याला समजावून सांगितलं आणि याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे याबद्दल विस्तृतपणे सांगितलं. आज ही मुलाखत तुमच्यासमोर घेऊन येण्याचा उद्देश हाच आहे की हा मेसेज आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचावा आणि कुठेतरी याची सुरुवात व्हावी, हाच आमचा याच्यामधनं उद्देश आहे. हा उद्देश किती साध्य होतोय तुम्हाला आम्ही जर प्रतिसाद द्याल ह्याच्यावर आम्हाला कळेलच. पण ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.